सार्वभौमत्व म्हणजे काय? तर सार्वभौमत्व म्हणजे अंतर्गत आणि बहिर्गतदृष्ट्या पूर्ण स्वातंत्र्य म्हणजे सार्वभौमत्व होय. तर भारत कधी सार्वभौम बनला? भारताला जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी स्वातंत्र्य मिळालेलं असलं तरी पंधरा ऑगस्टला भारत सार्वभौम झाला नाही, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारत हा सार्वभौम देश बनला. कारण पंधरा ऑगस्ट ते पंचवीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासपर्यंत भारताला जरी स्वातंत्र्य मिळालेलं असलं तरी ते पूर्ण स्वातंत्र्य नव्हतं, ते वसाहतीचं स्वातंत्र्य होतं. कारण या कालखंडामध्ये इंग्लंडची राणी हीच भारताची अधिकृत प्रमुख होती आणि इंग्लंडच्या राणीचा प्रतिनिधी म्हणून गव्हर्नर जनरल हा भारताचा राज्यकारभार जो आहे तो राज्यकारभार चालवत असे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला राष्ट्रपती हा देशाचा सर्वोच्च प्रमुख बनल्यानंतर खऱ्या अर्थाने भारत हा सार्वभौम देश बनला. कारण भारताला अंतर्गत आणि बहिर्गतदृष्ट्या निर्णय घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य जे आहे ते पूर्ण स्वातंत्र्य या दिवशी प्राप्त झालेलं दिसून येतं.